पुढील शैक्षणिक सत्रापासून इयत्ता दुसरीपर्यंतच्या शाळांची वेळ सकाळी 9 वाजतापासून सुरू करण्यावर विचार केला जातो आहे. शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी याबाबत माहिती दिली. बदलत्या जीवनशैलीमुळे सकाळी लवकर शाळेत जावं लागत असल्यामुळे मुलांची पुरेशी झोप होत नाही. यामुळे राज्यपाल रमेश बैस यांनी शाळा उशिरानं सुरू करण्याबाबत सरकारनं विचार करावा अशी सूचना केली होती. राज्यपालांच्या या कल्पनेशी सरकार सहमत आहे. मात्र यावर थेट निर्णय घेणं योग्य नसल्यामुळे तज्ज्ञांची समिती स्थापन करण्यात आली आहे. मानसशास्त्रज्ञ आणि बालरोग तज्ज्ञांच्या समितीच्या अहवालानंतर पुढील निर्णय घेतला जाईल असं केसरकर यांनी सांगितलं.